नमस्कार. आज 7 सप्टेंबर जागतिक साक्षरता दिन. मालवणच्या MSW चारुताई देऊलकर याबद्दल आपल्याशी थोडासा संवाद साधणार आहे. चारुताईंचं आपण स्वागत करूया. चारुताई, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
चारुताई, साक्षरता आता आजपासून साधारण 30 वर्षापूर्वीपर्यंत बघितलं, ही मोहीम मोठ्या जोरात सुरू झालेली, 89 साल 90 साल असेल. त्यानंतर साक्षरतेच्या थोड्याशा व्याख्या बदलत गेल्या. मग तुम्हाला आता साक्षरतेविषयी सांगायचं असेल तर आपण काय सांगाल?
सर्वसामान्यपणे साक्षरता म्हणजे लिहायला वाचायला येणं ही एक मूलभूत संकल्पना अनेकांच्या मनात असेल. प्रौढ साक्षरता अभियान हे ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी मास्टर डिग्रीनंतर एक डिप्लोमा होता, डिप्लोमा इन ॲडल्ट एज्युकेशन, मी केला तो. तर त्याच्यामध्ये 3 मुद्दे महत्त्वाचे होते. एक म्हणजे तुम्हाला लिहिता वाचता येणं ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट होती म्हणजे अवेअरनेस, तुम्ही जाणीव जागृती करा. आणि तिसरी गोष्ट होती फंक्शनल लिटरसी, म्हणजे लिटरसीचे याचे साक्षरतेचे ज्या अनेक गोष्टी आहेत, छोट्या मोठ्या गोष्टीतली जी साक्षरता आहे फंक्शनल लिटरसीमधले, ती लोकांना सांगणं. आणि हे 3 मुद्दे घेऊन प्रौढ साक्षरतेचे वर्ग चालायचे.
आज आपण जेव्हा विचार करतोय 2025ला, या दरम्यान तुमचा कालावधी अभ्यासाचा फार मोठा आहे. यावेळी तुम्ही सामाजिक ह्याच्यातून जवळपास हा 36 वर्षाचा कालावधी ते सुरू झाल्यापासून मोहीम आहे. मग या संदर्भात तुम्हाला आलेले वेगवेगळे अनुभव किंवा तुम्हाला आणखीन याच्यामध्ये शब्दांच्या अंकांच्या पलीकडची जी साक्षरता आहे ती तुम्ही सांगावी.
सर्वसामान्यपणे आपण शाळेत जातो, लिहायला वाचायला येतं असं सांगितलं जातं, पण अनेक मुलं अशी आहेत की जी शाळेतच गेलेली नाही आहेत. मला ज्यावेळी मी समुपदेशक म्हणून काम करत असतानाचे अनुभव असे आलेत की ज्यावेळी एखादी मुलगी किंवा मुलगा, अरे तू कितवी शिकला आहेस, तर मी 10वी पास आहे म्हणून सांगायचं आहे. आणि त्यांना जर अर्ज लिहायला दिला ना तर त्यांना तो सल्लागार हा शब्द लिहायला यायचा नाही किंवा कौटुंबिक सल्ला केंद्र आहे किंवा काही हे लिहिता येत नव्हतं. ह्याचं कारण काय, तर 10वी झाली त्याच्यानंतर समजा आमच्याकडे येण्याच्या मध्ये 5-6 वर्षाचा कालावधी निघून गेला आणि ह्या कालावधीत त्याने हातात पेनच घेतलेला नाही किंवा पेन्सिलच घेतलेली नाही. त्याच्यामुळे व्हायचं असं की ती सवय, ते सातत्य तुटलं आणि त्याच्यानंतर साधं लिहिणं वाचणंसुद्धा कठीण झालं. म्हणजे पहिला लिहिण्या वाचण्याचा जो मुद्दा आहे ना तो बऱ्याच अंशी प्राथमिक ह्याच्यावरती त्या वयामध्ये मुलांना येतं, नंतर येतच नाही. ड्रॉपआउट मुलांना तर काहीच येत नाही, परंतु ड्रॉपआउट मुलांमध्ये कधीकधी इतर जाणीवा असतात आणि त्या त्यांच्या खूप चांगल्या असतात. आता आपण जर कुटुंबामध्ये आलो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजच्या घडीला ही आर्थिक साक्षरता आहे.
खूप जणं म्हणजे शिकलेला माणूस असेल, शाळेत न गेलेला माणूस असेल, काहीतरी मोलमजुरी करतो, काहीतरी काम करतो आणि काम केल्यानंतर त्याला चार पैसे मिळतात. आपल्याकडे दारिद्र्य रेषेखालील किती, वरती किती, हा सगळा आढावा घेतलाच जातो. तर बऱ्याच वेळा असं होतं की माणसाने पैसे कमावलेले नसतात असे नाहीत, परंतु पैसे कसे खर्च करायचे आणि कशावर खर्च करायचे ह्याचीच मुळात जाणीव नसते. आता तर पुढच्या पिढीला पेन्शन पण नाही आहे. आत्ता मला बरेचसे पैसे येतात, मग माझी लाईफस्टाईल बदलते, जीवनशैली बदलत चालली आहे, मला अनेक गोष्टी हव्या अशा वाटत आहेत, हे माझ्याकडे गाडी पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, पण एका ठराविक वयानंतर माझ्याकडे इन्कम येणारच नाही आहे. मग आत्ता आहे माझ्याकडे जे काय मी कमावतो आहे किंवा कमावते आहे ते मी योग्य रीतीने कसं ठेवेन की ज्याचा लाभ मला वयाच्या 60नंतर मिळू शकतो, किंवा जेव्हा माझे हातपाय थकतील त्यावेळी माझ्याकडे आर्थिक चणचण असू नये. मग ही जी गोष्ट आहे ती कामगार साधा त्याच्यापासून उच्च शिक्षिकांपर्यंत सगळ्यांमध्येच आहे. म्हणजे ईर्ष्या आहे, इगो आहे, त्याच्यामध्ये पैशाचा विनियोग कसा करावा ह्याची साक्षरता सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण ते आपल्या जगण्याशी निगडीत आहे.
छान सांगितलं तुम्ही, जगण्याशी निगडीत गोष्टींची साक्षरता, त्याच्यामध्ये फंक्शनल लिटरसी, कौशल्याची तुम्ही सांगितलीत. यावेळी तुम्ही अर्जाचा उल्लेख केलात की आज असे कित्येक जण आहेत की अर्ज करताना सुद्धा समस्या येते किंवा कोणाची तरी मदत घ्यावी लागते किंवा अवलंबून राहावं लागतं. मग हे परावलंबित्व टाळण्यासाठी म्हणजे त्याच्यासाठीची दृष्टी विकसित होणं, याविषयी तुमचं मत काय आहे की ही दृष्टी कशी विकसित होईल?
आता शिक्षण हे माणसाचं कधीच थांबत नाही. आपण आता मुळाक्षरांपर्यंत पोचलो आहे, पण आजची परिस्थिती अशी आहे की साधारणतः 50-55च्या पुढचा जो वयोगट आहे त्यांना सगळ्याच ऑनलाईन गोष्टी करणं जमत नाही आहे. ऑनलाईन पेमेंट करणं किंवा एखादी वस्तू मागवायची असेल तर त्यांना नवीन पिढीवरती अवलंबून राहावं लागतं आहे ना. काही वेळा अशी एक भीती निर्माण असते की मी कुठेतरी बोट लावलं आणि माझे पैसे गेले तर, अशी पण भीती निर्माण होते. त्याच्यामुळे शिक्षण हे कधीच संपत नाही. त्यामुळे साक्षरतेचे वेगवेगळे आयाम हे भविष्यातही येत जाणार आहेत आणि माणसाला जर त्याच्याशी अपडेट राहायचं असेल तर त्याने शिकत राहायला पाहिजे.
याचसोबत आपण जेव्हा साक्षर होत जातो, तेव्हा आपण कधीकधी त्या साक्षरतेचा वेग, आपण साक्षरतेला जो अपेक्षित वेग आहे त्याविषयी तुम्ही काय सांगाल? कारण त्याच्यामधून मग परत साक्षरता भरकटते कधीतरी, असं सुद्धा होतं का?
आता बघितलं ना तर अनेकजण व्यक्तिमत्व विकासाचे कार्यक्रम घेतात. म्हणजे माणसामध्ये अनेक क्षमता आहेत, त्या क्षमता विकसित कशा करायच्यात ह्याच्यासाठी ते ट्रेनिंग प्रोग्रॅम असतं. आता मूळ मुद्दा असा आहे की स्वची ओळख आपण स्वतःशी स्वतःची ओळख करून घेत नाही, कारण ते आपल्याला कुठे शिकवलं जात नाही. आपल्या साक्षरतेमध्ये हे मुद्देसुद्धा आपल्याला घ्यायला पाहिजेत की मी जर माझ्याशी संवाद साधला तर मला समजेल की माझी खरोखर क्षमता किती आहे, माझ्या मर्यादा किती आहेत, मी काय करू शकते आणि मी काय करू शकत नाही. समजा आता कसं असतं, प्रत्येकजण तुम्हाला चढवत असतो, तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे. आणखीन आपणसुद्धा थोडेसे हवेत जातो की होय मी हे करेन, मी ते करेन. परंतु जर आपल्या क्षमता, आपल्या मर्यादा समजल्यात नाही तर त्या साक्षरतेचा गैरउपयोग होतो. गैरउपयोग होतो म्हणजे काय होतं की आता मला वाचायला येतं किंवा मला एक स्टेज करेज आहे, मी जाऊन बोलू शकते, मग त्याचा गैरफायदा घेणारी पण माणसं असतात. मग एखादा विषय डोक्यात घालून देतात आणि तुम्ही तो जाऊन बोलायचा आहे. मी एखादा विषय जाऊन बोलले स्टेजवर तर त्याचे पडसाद गावात काय उमटणार आहेत? त्याच्यामुळे धर्मात तेढ निर्माण होणार आहे का? जातीजातीमध्ये तेढ निर्माण होणार आहे का? त्या एकाच वक्तव्याचा किती इश्यू करायचा, किती ते वातावरण तापवत ठेवायचं आणि आपलं गाव आहे ते कोलमडून घालायचं, आपापसातले वाद किती टोकाला न्यायचे. हे आपलं आपण जेव्हा एक क्षमता आपल्याकडे असेल तर त्याची मर्यादा ओळखून करायला पाहिजे. कारण आत्ता सोशल मीडियावर जर बघितलं म्हणजे इव्हन यूट्यूबवरती एक फेक व्हिडिओ काढण्याचा फॅडच आलेला आहे. त्याच्यामुळे खरोखर चांगल्या पद्धतीने रील्स बनवणाऱ्यांवरती संशय घेतला जातो की हे खरोखरच खरं असेल की नाही. किंवा पूर्वी असं होतं की एखादा माणूस काहीतरी सांगत असेल आपल्याला एखादी फिलॉसॉफी, तर ते आपण शांतपणे ऐकून घेत होतो, त्याच्यावर विचार करत होतो. आता एखाद्याने एखादा विचार सांगितला की त्याला क्रॉस करणारे चार विचार सोशल मीडियावर येतात. त्यामुळे समोरचा जो शिकत असलेली व्यक्ती आहे ना, ती कन्फ्यूज होऊन जाते, हे खरं की ते खरं. चौकस असायला पाहिजे, सगळं समजून घ्यायला पाहिजे, परंतु त्याची छाननी करण्याची जी आपली पद्धत आहे ती सुधारायला पाहिजे. कारण आत्ता प्रिंट मीडिया थोडेसे कमी झालेत, सोशल मीडियाच आलेले आहेत. फक्त मी आता ऐकतो आहे, टाईमपास म्हणून बघतो आणि मी ते सोडून देतो. हे असं झालं आहे ह्याचं कारण अनेक व्हिडिओ हे फेक आलेत.
आणि त्याच्यातून असं झालेलं आहे की विश्वासार्हता कमी होत जाते. त्याच्यामुळे मला जे ज्ञान मिळालं आहे ते मला असं असं वाटतं आहे एवढ्यापुरतं जर मर्यादित असेल तर समोरचा माणूस आणि आपणही त्याच्यावरती विचार करू शकतो. समजा वेगळा विचार असेल तर तो शांतपणे ऐकून घेण्याची क्षमता असायला पाहिजे आपल्यामध्ये. आणि हा सगळ्यात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा जो भाग आहे तो साक्षरतेमध्ये आला पाहिजे. माझ्याशी ओळख, माझी समाजाशी ओळख, त्याच्यानंतर मी स्वतःला किती प्रेझेंट करायचं. अनेकजण मग असे करतात की आपला एक ग्रुप करतात आणि प्रत्येकाची वा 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 ही झालीच पाहिजे. त्याच्यातून असं होतं की डोक्यात हवा जाते, स्वप्नरंजन सुरू होतं आणि कुठेतरी आपण वर आकाशाला हात लावतो आणि जमिनीवरचे पाय सुटत जातात. जोपर्यंत जमिनीवर आपले पाय घट्ट रोवलेले नाहीत तोपर्यंत क्रिएटिव्ह आपण काही करू शकत नाही. त्यामुळे साक्षरता हा शब्द खूप व्यापक आहे आणि तो सातत्याने करत राहिला पाहिजे. म्हणजे नवीन विचार हे येत राहतात, जुने काही सगळेच टाकाऊ नसतात. तुम्ही आता ज्येष्ठ नागरिकांकडे गेला तर ते तुम्हाला एवढंच सांगत असतात बऱ्याच वेळा, थांब घाई करू नकोस, थांब घाई करू नकोस, आपण बघूया, आपण करूया. आणि साधारणतः तरुण मुलांना पेशन्स नसतात, ताबडतोब निर्णय हवा असतो. समजा कौटुंबिक काही क्लॅशेस झाले तरीसुद्धा इन्स्टंट निर्णय हवा असतो. आणि एक पिढी सांगत असते की जरा वाट बघा, आताचा जो तुमचा मानसिक विचाराची जी काही पद्धत आहे, फ्लो आहे, तो थोडासा हळूहळू शांत होत जाईल, मग तुम्ही प्रॉपर विचार करू शकाल. त्याच्यामुळे समजून घेणे हा सुद्धा भाग साक्षरतेमध्ये येतो. आणि साक्षरता ही समजून घेण्याची, ती पचवण्याची आणि मग ती व्यक्त होण्याची अशी प्रोसेस आहे.
खूप छान सांगितलं तुम्ही. आत्ताचा जो एक भाग होता की आम्ही मालवणी भाषेत म्हणतो गरम गरम खाऊची सवय लागता, त्यानंतर तोंड भाजतं, हा एक छोटासा एक आपल्याला एक त्याचा अनुभव आहे आणि ते उदाहरणादाखल म्हणून देता येईल. चारुताई, यात जेव्हा तुम्ही जाणीवांचं म्हणलात तेव्हा पर्यावरण आणि कृषी ह्या दोन गोष्टी आहेत की ज्याच्यामधली साक्षरता ही कालानुरूप थोडीशी वेगवेगळी वाटते किंवा कृषीची एक वेळ थोडीशी बदलती असते, पण पर्यावरणाची मूळ साक्षरता आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आता हवामान बदलावरती अनेकजण बोलायला लागलेत. समुद्राची पातळी वाढत जाणार आहे हे शास्त्रीय सत्य सगळेजण सांगत आहेत. सातत्याने येणारी चक्रीवादळं किंवा एखादा पाणी साचणं म्हणजे मुंबई तुंबणं किंवा अमुक आहे, हे आपण बघतो आहे. ते काय होतं, आपल्याला असं वाटतं की तो त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही. आता माझ्या घरात मी प्लॅस्टिकचा वापर किती करते?
आणि ते प्लॅस्टिक जर विघटन होणारं नसेल तर मी त्याचा वापर कमीत कमी करू शकते का? म्हणजे बाजारात जाताना मी कापडाची पिशवी नेईन, मला शक्य असेल तिथे मी सायकलने चालेन. म्हणजे आपल्याला स्वतःसाठी काय करता येईल? आता काही गोष्टी अशा आहेत की विघटनाच्या आपल्याकडे काही सोयी नाही आहेत, पण म्हणून आपली नगरपालिका कचरा गोळा करते आणि कुठेतरी जाऊन ती जाळते आहे. मग तिथे राहणारा परिसरातील माणसांना आयुष्यभर तो धूरच सहन करावा लागतो आहे. आपल्याला वाटतं आहे आपलं गाव स्वच्छ झालं, परंतु तिथे जाणं आणखीन तिथे राहणारे आजूबाजूला परिसरातले राहणारे जे लोक आहेत त्यांना त्रास देणं आणि त्याचा हवेवर परिणाम होणं ह्याचा विचार आपण करत नाही. आणि पर्यावरणाचा जर आपण विचार केला नाही तर उद्या आपल्याला श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन मिळणं कठीण होणार आहे. तो काय आपण बाजारात जाऊन विकत आणू शकत नाही. मग त्याची सवय मी माझ्याकडून कशी करेन? आणि जगाने काय करावं, सरकारने काय करावं हा भाग आला आहे ना. मी काय करेन? मला एखादं झाड लावणं आणि वाढवणं शक्य आहे का? निदान जंगलतोड ही प्रचंड प्रमाणात होते, ती रोखता येईल का? मी दरवर्षी माझं घर ऑल्टर करणार की आहे ते सांभाळणार? ऑल्टर करणार ह्याचा अर्थ काय आहे? मी ते खनिजाची मागणी करत राहणार ना. मला तेवढे चिरे दरवर्षी काढले पाहिजेत, कारण माझं घराचं ऑल्टरनेशन आहे. त्यामुळे तुमचं जे राहणीमान आहे ते तुम्ही पर्यावरणाशी पूरक कसं ठेवू शकता ह्याची जाणीव आपल्या घरात छोट्या छोट्या गोष्टीतनं होत जाते. माझ्या घरातली प्लॅस्टिकची खुर्ची, तिचं विघटन होणार नाही आहे, मग त्याचा तो कचराच होत जाणार आहे. माझ्या घरामध्ये मला आता वाटलं की मी टाईल्स लावाव्यात, माझ्या जुन्या झाल्यात त्या काढून टाकाव्यात, ते दगड नाही लवकर विघटन होऊ शकत. त्याच्यामुळे माझ्या जगण्यात मी पर्यावरणाला किती सामावून घेते ह्याची जाणीव असायला पाहिजे. आता फटाके जे आहेत, आता गणपती उत्सव झाला तर त्याच्यामध्ये एकेका गणपतीमागे किती फटाके उडवले गेलेत, ते पोल्युशन किती झालं आणि त्याच्यानंतर कचरा कोणी उचलायचा? खरंच त्याची गरज आहे का? आता POPचे गणपती आहेत, अनेक खाडीकिनारी जरी गेलात तुम्ही तरी ते आपल्याला दिसतात लागलेले किनाऱ्यावरती. इवन त्या कोळंब खाडीच्या तिथे गेलात तरी तुम्हाला ते दिसणार. मग आपण आपला देव म्हणून ज्याला मानतो तो पर्यावरणपूरक असू नये का?
मी माझ्या आयुष्यामध्ये मी तेवढं करू शकतो, माझ्या घरापुरतं तेवढं करू शकतो. बरं, समुद्र किंवा नदी नाले, पूर्वीचा एक काळ वेगळा होता, ती परिस्थिती होती, म्हणजे साधारणतः पानाचा विडा हीच सुपारी समजली जायची. त्याच्यानंतर माती आली आणि त्याच्यानंतर आता POP आलं. तर हे जे आहे प्रदूषण, हे प्रदूषण मी थांबवू शकेन का? प्रत्येकाने जर असा विचार केला की मी पर्यावरणपूरक जगण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन, मी असं नाही म्हणत आहे की 100% सगळ्यांना शक्य होईल, तर ही जी साक्षरता आहे माझ्या जगण्यातलं माझं पर्यावरण, ही खूप महत्त्वाची आहे. दुसरा मुद्दा शेतीचा. आता आपण बघतो की जंगलतोड, सुरुवातीला जंगलतोड बऱ्यापैकी झाली, कारण झाडं कापायची आणि तिथे शेती करायची. आकाशातून पडणारं पाणी हे झाडावर पडून नंतर ते हळू जमिनीवर येत होतं, त्यामुळे जमिनीची धूप कमी होत होती. आता डायरेक्ट ते पाणी जमिनीवर येतं, आणखीन जमिनीची धूप होते किंवा माती निघून जाते. तर शेती करत असताना ती आपण कशा पद्धतीने करणार? म्हणजे ज्या शेतीला खूप पाणी लागतं ऊसासारखे, त्याला आपण प्रेफरन्स द्यायचा की किती प्रमाणात द्यायचा हे आपण ठरवायला पाहिजे. आता होतं आहे असं की जुनी बियाणं मिळतच नाही आहेत, सगळी हायब्रीड आहेत. पूर्वी एक प्रकार होता की जुनी बियाणं आहेत ती साठवायची आणि ती दरवर्षी वापरायची, म्हणजे बियाणाचा जो खर्च आहे तो येत नव्हता आणि ती साठवणूक करण्याची पद्धतसुद्धा चांगली होती. आता मार्केटमध्ये जायचं, मी बियाणं आणायचं, समजा ते खराब निघालं तर परत मी नुकसानीसाठी अर्ज करायचा, असा एक भाग होता. आत्ता भात शेती कोण करायलाच बघत नाही, कारण तांदूळ स्वस्त प्रमाणात मिळायला लागले. त्याच्यामुळे आपल्या भागामध्ये काय होतं, कुठलं पीक येतं आणि थोडा वेळ आपण आपल्या शेतीला देणार का, की सगळंच आपल्याला मार्केटमध्ये मिळतं म्हणून आपण विकत घेणार. उद्या समजा शेतकऱ्यांनी काही पिकवलंच नाही तर किती वाईट परिस्थिती येईल. आणि शेतकरी म्हणजे कोणीतरी वेगळा आहे. उद्या अशी परिस्थिती येणार आहे की शेती करणारा माणूस हाच श्रीमंत माणूस समजला जाणार आहे. त्याच्यामुळे थोडंसं जमिनीशी आपलं नातं आहे ते सांभाळायला पाहिजे. माझ्यापुरतं तरी मी शेती समजून घेईन. शेतीमध्ये रासायनिक खताच्या ऐवजी सेंद्रिय खताचा वापर जास्त प्रमाणात करेन. शेतीवर अवलंबून फक्त माणसंच नाही आहेत, कीटक आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत, त्यांचंही अन्न ते जगतात ना त्याच्यावरती.
बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात शिकारी पण होत आहेत, आमचं नुकसान होतं, पण त्यांचं अन्न आपण हिरावून घेतलं आहे. ही जाणीव आपल्याकडे असायला पाहिजे. आपल्याला साक्षरता असायला पाहिजे. माकडांचा उपद्रव हा मोठा विषय इथे आहे, परंतु विकासाच्या प्रक्रियेमध्ये प्रचंड जंगलतोड झाली, त्याच्यामध्ये आपण परत ती झाडं लावली का? आधी जंगलतोड करायची, झाडं लावायची, ती वाढायला किती वेळ लागणार, तोपर्यंत काय त्या माकडाने उपाशी राहायचं. पण आपल्याला आत्ता माकड म्हटल्यानंतर प्रचंड राग येतो, कारण माझं लावलेलं छोटं झाडसुद्धा त्याने खुडून नेलं असं वाटतं. त्याच्यामुळे ह्या जाणीवा व्यक्तिगत पातळीवर जशा पाहिजेत तशा शासकीय पातळीवर पण पाहिजेत. माझं घर, माझा गाव, माझा जिल्हा, माझं राज्य आणि माझा देश. माझा देश फक्त टोलेजंग इमारतींमधून आपल्याला दिसता कामा नये. त्याच्यामध्ये माणसाला काम किती आहे, त्याचं बेसिक अन्नसाखळी जी आहे ती टिकून आहे का, त्याला मूलभूत गरजा त्याच्या भागतायत का, त्याचा अन्नाचा हक्क त्याला मिळतो आहे का, ही जी आहे ही संपूर्ण अभ्यास करणं आणि त्याप्रमाणे वागणं ही खरी साक्षरता आहे. कारण साक्षरतेची पुस्तकं किंवा फिलॉसॉफी सांगणाऱ्या अनेक गोष्टी आपल्याला मिळतील, पण माझ्या जगण्यात मी किती आणतो.
Action is a magic word आपण जसं म्हणतो, कृती हाच कार्यक्रम. त्यामुळे आपण चारुताईजी तुम्ही वेळ दिलात. आज साक्षरता दिन किती व्यापक आहे आणि तो किती सूक्ष्म अतिसूक्ष्म जीवालासुद्धा त्याची आवश्यकता की माझ्या माणूस जाणीवेतून एवढं सगळं घडू शकतं, देवकार्यच घडू शकतं ते, याची तुम्ही जाणीव सर्वांना आम्हाला सांगितलीत, आमच्याशी बोललात, त्याबद्दल खूप धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया, मज काय शक्य आहे आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. आपल्या मर्यादा आणि आपण काय करू शकतो त्या मर्यादा व्यापकसुद्धा असू शकतात, पण त्या जाणणं, त्याची जाणीव घेणं ही एक साक्षरता आहे आणि त्याचा योग्य उपयोग करणं, ॲप्लिकेशन ते अप्लाय करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हा संदेश चारुताईंनी दिला आहे. धन्यवाद.